सादर करीत आहोत बिभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग एकोणीस, चुलीतली राख आणि ताडगोळे. अपू घरी पोहोचला तेव्हा संध्याकाळ उलटून जवळपास रात्र झाली होती. चुलीशी बसलेली सर्वजया काही ताडगोळे भाजायला घेत होती. तिच्या शेजारी बसलेली दुर्गा ताडगोळे घासून त्यांच्यातलं पाणी पिळून काढत होती. अपूला पाहताच सर्वजया म्हणाली, कुठं होतास रे इतका वेळ? पत्ता कुठं आहे तुझा? भूक नाही का लागली? काही खाऊन गेला नव्हतास तू? आज जे घडलं ते आईला सांगण्यासाठी अपू फार उतावीळ झाला होता. घडलेल्या सगळ्या गोष्टी जणू एकदमच बाहेर यायला धडपडत होत्या. पण शेवटी घडलं असं की तो काहीही सांगू शकला नाही. त्यानं काही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो म्हणाला, आई, मी हे कपडे बदलू? सकाळपासून असेच अंगावर आहेत. नंतर अपू पुन्हा स्वयंपाकखोलीत आला तेव्हा त्याला फार आश्चर्य वाटलं आणि त्याचबरोबर फार वाईटही वाटलं. त्याला फोडणीचे पोहे आणि त्याचे ते आवडते हिरवे चणे पाहिजे होते, पण आई त्याविषयी काहीच बोलायला तयार नव्हती. त्याऐवजी ती ताडगोळ्यांचं पाणी घट्ट आहे की पातळ आहे ते पुन्हा पुन्हा चाखून बघत होती. ते काम संपल्यावर ती दुर्गाला म्हणाली, दुर्गा, हे बघ, मला एक दोन गोळे दे बघू भाजायला. आणि हो, त्या खाटेखाली तांदळाचं पीठ असेल, त्यातलं थोडंसं घेऊन ये. सर्वजयाची स्वयंपाकघरातली धांदल चालू असतानाच अपू उठून उभा राहिला हे तिच्या लक्षात आलं. ती अपूला म्हणाली, थांब थोडंसं, मी तुला ताडगोळे भाजून देते. पण अपू म्हणाला, आई, ते फोडणीचे पोहे आणि हिरवे चणे कुठे आहेत गं? मला ते दे ना थोडे. ते होय, अरे ते तर मी तुझ्याचसाठी केले होते, पण तू न खाताच पळालास. मी तुला कितीदा हाका मारल्या, मग ते सगळं थंड होईल म्हणून मी दुर्गाला दिलं. दुर्गानं ते संपवलंही. पण जाऊ दे, हे ताडगोळे झालेच बघ, तेच मी तुला देते. दुपारी अपू घरातून बाहेर पडला होता तेव्हापासून आणि मुख्य म्हणजे त्या चेटकिणीच्या तावडीतून सुटला होता तेव्हापासून तो स्वतःशीच म्हणत होता, आईचं किती प्रेम आहे माझ्यावर. दुपारपासून मी घरात नाहीये म्हटल्यावर तिला काळजी वाटत असेल. स्वतःशीच म्हणत असेल, माझा लाडका अपू कसा बरं घरी आला नाही अजून? त्याच्या आवडीचे फोडणीचे पोहे आणि हिरवे चणे करायचे म्हणून मी गडबडीनं आंघोळ करून आले, पण माझं ते पोर काही न खाताच पळालं, बिच्चारं. खरंच आईचे ते शब्द त्याला स्पष्टपणे ऐकू येत होते. वाटत होतं खरंच आईला किती काळजी आहे माझी. पण इथं तर तसं काहीच दिसत नव्हतं. उलट त्याला आवडणारे ते फोडणीचे पोहे आणि हिरवे चणे आईनं मोठ्या प्रेमानं दुर्गाला देऊन टाकले होते. म्हणजे उलट तोच तेवढा काळजी करत होता आणि तेही उगाचच.
दुर्गा म्हणाली, लवकर आटप गाई, ते सगळे गोळे एकदमच भाजायला टाक. आभाळ ढगाळून आलंय, जर पाऊस पडायला लागला तर ते भाजताही येणार नाहीत. आधीच आपलं छप्पर गळकं आहे, नाहीतर त्या दिवशी झालं तसं होईल. बाहेर पाहिलं तर काळे ढग संपूर्ण आकाशभर पसरले होते, परंतु अजून पावसाला सुरुवात झाली नव्हती. हे असंच असतं. प्रचंड ढग जमलेले पाहून लोकांना वाटतं आता काही खरं नाही, हा राक्षसी पाऊस कोसळला तर जलप्रलयच होणार. परंतु तसं काही होत नाही. पाऊस येतो आणि जातो, परंतु जलप्रलय काही होत नाही. सगळं पुन्हा आहे तसं चालत राहतं. पण मनातली भीती का कुठे जाते, ती पुन्हा पुन्हा डोकं वर काढतेच. अस्वस्थ झालेली दुर्गा छपराला पडलेल्या भोकांमधून पलीकडे पाहत होती. त्या काळ्याकुट्ट अंधारात पडलेल्या पावसाचा अदमास घेण्याचा प्रयत्न ती करत होती. थोडे ताडगोळे भाजून तयार झाल्यावर त्यांच्यातलं तेल निरपून काढत सर्वजया म्हणाली, दुर्गा, हे घे आणि त्या थाळीत घालून अपूला दे. त्याला फार भूक लागली असेल. दुपारपासून त्यानं काहीही खाल्लेलं नाही. झालं, अपूला तेवढंच निमित्त पुरलं. आत्तापर्यंत त्याने स्वतःचा राग कसाबसा आवरला होता, पण आईच्या त्या प्रेमळ शब्दांनी त्याचा बांध फुटला. त्याचा संताप इतका उफाळून आला की सर्वजयानं दिलेली ती ताडगोळ्यांची थाळी अंगणात भिरकावून देऊन हुंदके देत तो म्हणाला, काही नकोत मला तुझे ते ताडगोळे, अजिबात नकोत. सर्वजया थक्क होऊन अपूकडे पाहू लागली. तिसरे प्रहरी ती पोहे करून देत होती तेव्हा त्याने ते खाल्ले नव्हते आणि आता पाहावं तर त्याने ते ताटच भिरकावून दिलं होतं. मुलांना दोन वेळेला घासभर अन्न मिळावं म्हणून काय काय करावं लागतं हे सर्वजया चांगलंच जाणून होती आणि जे अन्न मिळवण्यासाठी तिला हजार खटपटी कराव्या लागत होत्या ते अन्न या दुष्ट मुलाने असं वाया घालवलं होतं. अपून केलेलं हे कृत्य पाहून तिचा संताप एकदम उफाळून आला. दुःखाने आणि संतापाने ती म्हणाली, अरे तुला झालंय तरी काय? मला वाटतं तुझ्या नशिबात चुलीतली गरम गरम राख खायचंच दिसतंय. जा खाती. आईचे ते कठोर शब्द ऐकून अपूचाही संताप उफाळून आला. त्यानं आजवर आईला कधीही इतकं कठोर बोलताना ऐकलं नव्हतं. खरं म्हणजे त्याला वाटलं होतं की आई आपल्याला जवळ बसवून घेईल, मायेनं विचारपूस करील. मग आजच ती का बरं एवढी कठोर झाली? तो ताडकन उठून उभा राहिला आणि तणतणत बोलू लागला, खरं आहे, मला माहिती आहे की मी माझे फोडणीचे पोहे आणि चणे खाल्ले नाहीत, पण तुला काय वाटलं? मला काहीच का वाटत नाही? आज दिवसभर मी तोच विचार करत होतो. जा आता, मी तुझ्या घरात पुन्हा कधीच पाय ठेवणार नाही. तू म्हणालीस ना की चुलीतली राख खा म्हणून, मी का म्हणून खाऊ? चांगलं खायला केलं की दीदीला देतेस, तिलाच का म्हणून देतेस? जा, मी कधीच घरी येणार नाही, लक्षात ठेव, कधीच येणार नाही. आणि असं म्हणत रागाच्या भरात त्याने व्हरांड्यातून अंगणात उडी घेतली आणि आजच संध्याकाळी त्या चेटकिणीपासून दूर जाण्यासाठी तो ज्या वेगाने पळाला होता त्याच वेगाने तो अंधारात अदृश्य झाला.
चहूबाजूनी दाटून आलेला अंधार, पायाखाली येणारी काटेरी झुडपं आणि तो ज्याला भीत असे ते आंब्याचं झाड यापैकी कशाचीही पर्वा त्याने केली नाही. अपूचा तो संताप, त्याचे आणखीच मोठमोठे झालेले ते डोळे, त्याचं ते बोलणं, थरथरणारे आणि लांबलेले ओठ हे सारं पाहून दुर्गाला फारच गंमत वाटली. हे पोरगं ना अगदी खुळचटच आहे गाई, काय म्हणत होता तो? आणि त्याची नक्कल करत ती पुढे म्हणाली, खरं आहे, मला माहिती आहे की मी फोडणीचे पोहे आणि चणे खाल्ले नाहीत. <laughs> दुर्गाला इतकं हसू येत होतं की तिला बोलताही येत नव्हतं. तरी अपूची नकल करत ती पुढे म्हणाली, पण तुला काय वाटतं, मला काहीच वाटलं नाही. या पोराचं डोकं ना पुरतं कामातून गेलंय, खुळं कुठलं. आणि एवढं बोलून झाल्यावर ती अपूला हाका मारत बाहेर आली. अपू, अपू रे, ऐकतोयस ना अपू? अपू धावत निघाला तो सरळ घरामागील वेळूच्या बेटांनी गजबजलेल्या जंगलात जाऊन पोहोचला. आकाश अजूनही ओथंबून आलेल्या ढगांमुळे अंधारलं होतं. त्यामुळं आधीच गर्द झाडीमुळं पसरलेला अंधार अधिकच गडद वाटत होता. खरं म्हणजे अशा वेळी तो स्वप्नात देखील अशा ठिकाणी आला नसता. पण त्याला रागच असा आला होता की इथं येताना ही जागा किती अंधारी आणि एकाकी आहे, त्याचप्रमाणे जवळचं ते भूतानं झपाटलेलं आंब्याचं झाड आहे हेही तो विसरून गेला होता. तो स्वतःशीच म्हणाला, नाही, मी आता घरी जाणार नाही, निदान जिवंत असेपर्यंत तरी मुळीच नाही. परंतु जसजसा रागाचा पारा उतरू लागला तसतसा अपूचा आत्मविश्वास डळमळू लागला. तिथून थोडं लांब असलेल्या त्या झपाटलेल्या आंब्याच्या झाडाकडे त्याने भीत भीत पाहिलं. पण तरीही तो स्वतःशी म्हणाला, मी नाही भीत कशाला, जरी ते भूत येऊन मला झाडाच्या शेंड्यावर घेऊन गेलं तरीही नाही. आणि तसं झालं तर बरंच होईल, आईला चांगली शिक्षा होईल, ती मला शोधत येईल आणि चांगली रड रड रडेल. मग आपण काय बोललो होतं त्याची तिला चांगली आठवण होईल. म्हणेल, देवा रे, मी त्याला चुलीतली राख खाशील असं का बरं म्हटलं असेल, त्यामुळेच तर माझ्या बाळाला इतका राग आला आणि तो अशा अंधाऱ्या पावसाळी रात्री मला सोडून कुठेतरी निघून गेला, पुन्हा परत म्हणून आला नाही. भूतानं आपल्याला ठार केलं तर आईचा किती संताप होईल, तिला किती यातना होतील या विचारानंच अपूला सुडाचं आसुरी समाधान मिळू लागलं. परंतु त्याची ती मनस्थिती फार काळ टिकली नाही. तो हळूहळू घराकडे चालू लागला आणि थोड्याच वेळात तो घरासमोरील रस्त्यावर आला. खरं म्हणजे तो आता चांगलाच भेदरला होता. तेवढ्यात त्याला वेळूच्या बेटातून काहीतरी खसफसल्याचा आवाज आला. तशाच भेदरलेल्या मनस्थितीत त्याने तिकडं पाहिलं. तोच आई आणि दुर्गा रानुदीच्या घराच्या दिशेनं त्यालाच हाका मारत आहेत असं त्याला दिसलं. अपू, अपू, त्या हाका मारत होत्या. तेवढ्यात पुन्हा वेळूच्या बेटातून तोच खसफसल्याचा आवाज आला. आता मात्र त्याला फारच अस्वस्थ वाटू लागलं. पण कोणी मन वळवल्याशिवाय घरी कसं परतणार? शेवटी स्वाभिमान नावाची काही गोष्ट आहे की नाही?
तेवढ्यात दुर्गा रानूच्या घराच्या मागल्या दरवाजातून बाहेर पडते आहे असं त्याला वाटलं, म्हणून तो पळाला आणि भिंतीला चिकटून उभा राहिला. त्याचा शोध घेत येत असलेल्या दुर्गाचं लक्ष अगदी अचानकपणे त्याच्यावर गेलं आणि ती ओरडली, अगं आई, हा बघ इथे आहे तो, तो बघ तिथं भिंतीजवळ. धावत जाऊन दुर्गानं त्याचा हात गच्च पकडला. खरं म्हणजे त्याची काही गरज नव्हती, कारण तो आता कुठेही पळून जाणार नव्हता. दुर्गा म्हणाली, बदमाश, इथं काय करतोयस? आम्ही एवढ्या हाका मारत होतो तर ओ का दिली नाहीस? आम्ही तुला किती शोधलं. पहा गं आई, तुझा लाडका मुलगा इथं कसा लपलाय ते. आणि मग त्या दोघींनी त्याला घट्ट पकडून जवळपास ओढतच घरात नेलं.